हॅलो फ्रेंड, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. नाश्त्याला काय करायचं आहे आज? आज आपण रवा आणि उडदाच्या डाळीचे आप्पे करणार आहोत. पण त्यात थोडासा कांदा घालायचा आहे, थोडा कोबी, हे बारीक चिरलेलं गाजर, हे कोथिंबीर. मागच्या वेळी आपण मिक्स सगळ्या डाळींचे आप्पे बनवले होते. आज फक्त रवा आणि उडदाच्या डाळीचे आप्पे, यात ही थोडं थोडं गाजर, कोबी, कांदा टाकून करणार आहोत. त्यासाठी ही चटणी करायची. ही चटणी, हे तळलेले शेंगदाणे, 4-5 मिरच्या, लसूण, थोडंसं आलं आणि थोडंसं खोबरं घेतलं. ही चटणी वाटून घ्यायची. हे थोडंसं रवा आणि डाळ पण वाटून घेते मी, मिक्सरमधून काढून घेते, चटणी काढून घेते. हे बघा, हे डाळ आणि रवा वाटून घेतला आहे, चटणी करून घेतली. आता ह्यात मी थोडंसं जिरं टाकते, थोडीशी हळद आणि हे थोडं एका मिरचीचं आणि आलं लसूणची थोडीशी पेस्ट थोडी टाकली. आणि हे सगळं गाजर, कोबी, कांदा हे सगळं टाकायचं त्यात आणि कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर थोडीशी चटणीला ठेवायची, फोडणीला आपल्याला. चांगलं मिक्स करून घ्यायचं. यात मीठ घालते बघा. हे बघा, किंचितसा सोडा घातला. हे सगळं मिक्स करते. केलं मिक्स सगळं. इकडे आप्पे पात्र गरम करायला ठेवले, पण मी हे आप्पे पात्र डायरेक्ट गॅसवर नाही ठेवले, त्याच्या खाली आपला डोशाचा तवा ठेवला आहे आणि त्याच्यावर आप्पे पात्र ठेवले. हे तयार झालं आपलं मिश्रण. आता मी तव्याला तेल लावते.
गॅस बारीकच आहे, 1-2 मिनटं मोठा करायचा आणि मग परत मंद आचेवर हे होऊ द्यायचं. याच्यावर मी आता झाकण ठेवते. थोडं अजून तेल घालू चमच्याने. आणि झाकण ठेवून देते 10 मिनटं. आपले आप्पे इकडं होत आहेत तोपर्यंत चटणीला फोडणी घालू. हे बघा तेल तापले, पण मी गॅस बंद करते कारण ते जास्त तापलं की भडका होतो. गॅस बंद केला, जरा किंचित तेल गार होऊ द्यायचं. जिरं टाकलं मी, मोहरी, कढीपत्ता टाकला. फोडणी मी चटणीमध्ये घालते. आमचा बगीरा मध्ये मध्ये भुकत असतो.
ही चटणी झाली. थोडी पातळच करायची. मस्त चटणी झाली आपली. आता बघू, आता हे वाफे वाफवलेत का? हां, वाफवतायत अजून. उघडून बघू. मस्त दिसत आहेत. बघू. हे आता पलटी करते मी. हे बघा, चांगले निघत आहेत मस्त. हे बघा, हे मी सगळे पलटी करून परत एक 10 मिनटं ठेवू. गॅस बारीकच आहे एकदम. आणि सरळ सरळ आप्पे पात्र गॅसवर नाही ठेवायचं, त्याच्या खाली काहीतरी तवा ठेवायचा दुसरा. मस्त वाफवतील आता. ह्यात आणि आपण गाजर, कांदा, कोबी टाकलाय, त्यामुळे जरा वेगळी चव पण येते. आता जरा वाफवून देऊ परत एक 10 मिनटं. परत झाकण ठेवते. हे बघा, आपले आप्पे मस्त वाफवले चांगले दुसऱ्या बाजूने पण. हे बघा, बघू. हे बघा, वाफवलेत मस्त. गॅस बंद केला. मस्त वाफवले सगळे दोन्ही बाजूने. आता हे मी ताटात काढून घेते. हे बघा, मी आप्पे ताटात काढून घेतले. कसा वाटला आजचा नाश्ता, आप्पे आणि चटणी, कमेंट करून सांगा आणि पटापट लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.